हवा बघा सुटली आहे नुसती गार, आता हवा सुटली आहे. आणि शेवटी मॅडम इकडे बसले, ते मशीन आता जोडून ठेवले मी, म्हणजे ती पाऊस झाला तर भात तरी जोडता येईल. आणि पुढचा कोपरा आता कापायला घेतलाय. एक कोपरा झालाय आमचा कापून, एक कोपरा आहे अजून कापायचा. पुढचा पण भात पिकायला आलाय, त्याच्यामुळे ते पण नंतर थोड्या दिवसांनी असणारच आहे. हे सोडून झालं का मग ते पण कापायला सुरुवात करते. काय रे ए बाबली, चंपा बघा पडली आहे कशी ती. गोल्डन तू बस जरा. हेनी फूड खाल्लंय दोघांनी, स्वीटीने चंपाने पण खाल्लं. आणि फूड झालं, सगळ्यांचा नाश्ता झालाय, त्याच्यामुळे आता परत ह्या दोघांना एनर्जी आली आहे, होय ना?
उडो पाऊस उडो.
पावशी ना तुम्ही पळताच तो ह्यो पळता, काहीतरी वेगळं.
धावता.
ये काय तू जातोस, तू बस खंय तरी इकडे या मारतो पाणी.
होय होय.
ए बस जा गोल्डन, बस जा. म्हणजे ठेवलं सुटी <clears throat> झाली झोप? झोप झाली? गोल्डन काय, गोल्डन ऐकले काळजी.
थोडं थोडं खा, चार चारच घ्या, उगाच सरवटू नको. लयत लय पाचच घ्यायचे. एक ट्रिपल एक मला लागायचं.
ये वर ये, ये वरती ये. काय आलं? गोल्डन बघ कार्टून का जातो
चला काकी, चला दमला तर चला.
आता. गोल्डन काय चाललं तुझं? चिखल बघ कसं लावलंस बघ. चिडू बस चिडू. काय गोल्डनने कुठे कुठे चिखल लावलं नाही.
इकडे.
काय आलं ग? बघ पाटणं येता.
चल चंपे, तुझं काय आहे इकडे? जा त्यांच्याकडे, बरोबर. चंपिया. गोल्डन, दुसरा चप्पल बघ खय आता.
हम्म?
नाही हा?
तरी भाषेत दिला नाही का त्याच्यातून?
<laughs> गेला असत त्याच्यातनच, कारण ते एक असेच उचलून घेऊन येत होते. हा, तू कुठे जातेस?
बहुतेक गेला त्यातून आता.
चंप्या का जाऊचा.
हे या चप्पल माकडा ठरलं घेऊन गेला तुम्ही.
झटका तरी बरा.
मध्ये मध्ये लावतो रे कडेच्या वरचे.
किती रे तुकडे पडतात ते.